नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा घालून काजूची भाजी, बट काही हरकत नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघू. काजूचे एक आवरण आपण काढून घेतलं आहे आणि एक आपण काढण्यासाठी गॅसवरती पाणी गरम करून ठेवून त्याच्यामध्ये ते शिजत ठेवले आहेत. हे मी सर्व ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घेतल्या आहेत. काजू बॉईल करण्यासाठी आधी जो पाणी ठेवला होता तो मी फेकून दिला आहे आणि दोन वेळा दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत हे काजू. आता आपण ह्या काजूची जी साल आहे वरती ती काढून घेणार आहोत. गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ह्या काजूंची साल पटकन निघते किंवा थोडंसं त्यांना बॉईल करून घ्यायचं. हाफ बॉईल करून घेतलं तरीही साल पटकन निघते आणि जो चीक असतो मुळात तो निघून जातो. चीक निघून गेल्यामुळे आपले हातसुद्धा खराब नाही होत. हा मी गर थोडासा काढून घेतला आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आता हे काजू आपण ह्या कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत, म्हणजे जो राहिलेला काही चीक असेल तो निघून जाईल. जेव्हा तुम्ही हे काजू सोलत असता किंवा त्याचा गर काढत असतात तेव्हा तुम्ही हाताला तेल लावायला विसरू नका. कोणताही तेल लावू शकता तुम्ही, कोकोनट ऑइल किंवा जो कुकिंगचा ऑइल असतो आपला तो तुम्ही लावू शकता हाताला आणि साफ करू शकता हे काजू. हा गर काढलेला आहे तो अर्धा गर काढलेला आहे, अख्खा गरसुद्धा काढतो. हे पूर्ण काढून झाले आहेत काजू. ही आपण आता टोमॅटोची पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी मी टोमॅटो घेतले आहेत दोन, लसूण, अद्रकचे काही तुकडे, कोथिंबीर, चार ते पाच काश्मीरी मिर्च मी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्या ॲड केल्या आहेत. अर्धा चम्मच बडीसोप ॲड केली आहे. हे सर्व आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पेस्ट बनवून तयार झाली आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. आपण फोडणीसाठी तेल घेणार आहोत. हा तेल गरम झाला आहे. तेलामध्ये ॲड करणार आहोत अर्धा चम्मच जिरा, बारीक चिरलेली लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहोत. लवकर फ्राय होण्यासाठी मीठ ॲड करणार आहोत अर्धा चम्मच. हा मीठ व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आपण आता ॲड करणार आहोत जी पेस्ट बनवली होती ती. ही पेस्ट ॲड केल्यानंतर तिलासुद्धा आपण दोन ते तीन मिनटं तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे आणि पेस्ट पण छान परतून झाली आहे. आपण ह्याच्यामध्ये आता मसाले ॲड करणार आहोत. हा मी मालवणी मसाला घेतला आहे, हळदी पावडर, गरम मसाला, धना पावडर, मसाला तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट आवडतो त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. हे सर्व मसाले फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया, म्हणजे ते फोडणीमध्ये छान एकजीव होतील. फोडणी केलेला मसाल्याला छान कलर आला आहे. आपण ॲड करूया शेवग्याच्या शेंगा आणि एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे मी बारीक चिरून. हे फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया दोन्ही पदार्थ. आपण आधी बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार आहोत. शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि तो पाणी मी मसाल्याचा ॲड करणार आहे. हा पाणी ॲड केल्यानंतर भाजी छान मिक्स करून घेऊया. बटाटा आणि शेवग्याची शेंग शिजल्यानंतर आपण काजू ॲड करणार आहोत. झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती शिजायला ठेवून दिली होती भाजी. शेवग्याच्या शेंगा पण छान शिजल्या आहेत आणि बटाटासुद्धा. आता आपण हे ॲड केले आहेत काजू. हे काजू आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे काजू शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा पाणी ॲड करणार आहोत, साधारण अर्धा कप. हा पाणी आपण काजू शिजण्यासाठी ॲड केला आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. हलक्या हाताने मीठ आपण मिक्स करून घेणार आहोत भाजीमध्ये. काजूला शिजायला जास्त वेळ नाही लागत आणि तसंही काजू आपल्याला जास्त नाही शिजवून घ्यायचे आहेत, ते तुटले नाही पाहिजेत एवढ्या पद्धतीने आपण शिजवून घेणार आहोत त्यांना. आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी ठेवून देणार आहोत शिजण्यासाठी स्लो फ्लेमवरती. भाजीचा मस्त घमघमाट सुटला आहे. भाजी शिजून तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही तयार झाली आपली काजूची भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा न विसरता. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.